आवाज येतोय का फक्त मला तेवढं सांगा कमेंटमध्ये. धन्यवाद. आज लाईव्ह येण्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वामध्ये चैत्यभूमी येथून वंचित बहुजन आघाडीने काढलेली आरक्षण बचाव यात्रा ही आता मराठवाड्यात पोहोचलेली आहे. सुरुवातीच्या एक दोन जिल्ह्यांचा जो जिल्हा पूर्णपणे पाण्याखाली गेला आहे, पूरग्रस्त झालेला आहे, त्या एक दोन जिल्ह्यांचा अपवाद वगळता या यात्रेला प्रचंड प्रमाणात लोकांचा प्रतिसाद मिळतोय. कोल्हापूर आणि सांगली या ठिकाणी पूर असून सुद्धा अनेक लोक या यात्रेत सहभागी झाले. आता मराठवाड्यामध्ये आपण बघत असाल की प्रचंड प्रमाणात SC, ST आणि OBC बांधव हे या यात्रेमध्ये सहभागी होत आहेत आणि लोकांमध्ये हा विश्वास निर्माण होतोय की कोणीतरी सत्य बोलण्याचं धाडस दाखवतोय, कोणीतरी राजकीय फायदा तोट्याचा विचार न करता भूमिका घेतंय आणि कोणीतरी इथल्या शोषित वंचित पीडितांच्या बाजूने कशाचीही भीती न बाळगता ठामपणे उभा राहतोय. या सगळ्या भावना या सगळ्या लोकांच्या मनामध्ये, सहभागी होणाऱ्यांच्या मनामध्ये त्या ठिकाणी दिसत आहे, त्यांच्या बोलण्यातून व्यक्त होत आहेत, त्यांच्या चेहऱ्यावर त्या दिसत आहेत. महाराष्ट्रामध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण केलं, किंबहुना अजूनही तो करण्याचा प्रयत्न सातत्यानं सुरू आहे आणि हा दोन्ही बाजूने सुरू आहे. सत्ता पक्षाचं काम असतं राज्य हे शांत कसं राहील आणि प्रगतीकडे कसं जाईल ते पाहणं. दुर्दैवानं सत्तेत बसलेले पक्षसुद्धा महाराष्ट्रातील सामाजिक आणि राजकीय वातावरण गढूळ करून त्याचा राजकीय फायदा कसा घेता येईल हे पाहतायत, कारण आता निवडणुका तोंडावर आहेत. दुसऱ्या बाजूला विरोधी पक्ष जो खऱ्या अर्थानं जनतेचा आवाज असायला हवा, ज्याची जबाबदारी असते की जनसामान्यांचं म्हणणं सभागृहात मांडून सरकारकडनं जनतेसाठी आवश्यक कामं करून घेणं, निर्णय करून घेणं, तो सभागृहातला विरोधी पक्षसुद्धा या कुटील डावपेचांमध्ये सहभागी असल्याचा दिसतो आणि विरोधी पक्षाकडनं सुद्धा यात कुठेतरी तेल ओतण्याचं काम होताना दिसतंय. पाणी ओतण्याचं काम कोणी करत नाही त्या आगीवर. आणि त्यामुळे जो खऱ्या अर्थाने इथला शोषित वंचितांचा आवाज आहे आणि रस्त्यावरचा खरा विरोधी पक्ष आहे, त्या एकमेव वंचित बहुजन आघाडी या पक्षाने भूमिका घेतली.
आणि बाळासाहेबांच्या नेतृत्वामध्ये या आरक्षण बचाव यात्रेचा सुरुवात केली. ही यात्रा मराठवाड्यात पोहोचलेली आहे. मोठ्या प्रमाणात OBC बांधव, ST बांधव, SC बांधव हे या यात्रेत सहभागी होत आहेत, आपल्या भावना व्यक्त करतायत, आपली भीती व्यक्त करतायत आणि आपला आनंदही व्यक्त करतायत. या यात्रेमुळे होणाऱ्या शांततेचे जे काही प्रयत्न आहेत त्या प्रयत्नांना साथ देत आहेत. एका बाजूला महाराष्ट्रातल्या सत्ताधाऱ्यांनी आणि सभागृहातल्या विरोधी पक्षांनी महाराष्ट्र पेटवण्याचं कारस्थान रचल्याचं इथं दिसतंय आणि दुसऱ्या बाजूला समाज जातीय दंगलीच्या आगीत होरपळू नये, कुठेही अनुचित प्रकार घडू नये, सामाजिक दरी निर्माण होऊ नये आणि राज्यघटनेला सुसंगत असलेली भूमिका या ठिकाणी घेतली जावी आणि प्रत्येक पीडित शोषित समाजाला न्याय मिळावा ही भूमिका घेऊन बाळासाहेब आंबेडकर आज उभा राहिलेले आहेत. अर्थात वंचित बहुजन आघाडीची ही भूमिका किंवा बाळासाहेबांची ही भूमिका अनेकांच्या राजकीय महत्वाकांक्षेवर पाणी ओतणारी आहे. कारण ज्यांना समाजात दुही निर्माण करून, दंगली निर्माण करून, भेद निर्माण करून, कटुता निर्माण करून स्वतःच्या राजकीय पोळ्या शेकायच्या आहेत, त्यांच्या मनसुब्यावर पाणी फेरणारं राजकारण बाळासाहेब करतायत. कारण बाळासाहेब इथं दोन समाजात निर्माण झालेली दरी मिटवण्याचं काम करतायत, त्याच वेळेला एक कणखर आणि ठाम भूमिका सुद्धा घेत आहेत जी संविधानाला अनुरूप आहे. वंचित बहुजन आघाडीने पहिल्या दिवसापासून भूमिका घेतलेली आहे. अगदी मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन ज्यावेळेला सुरू होतं तिथे पोलिसांकडनं वाईट पद्धतीने लाठीचार्ज करण्यात आला, अनेक माता भगिनी जखमी झाल्या, दगडफेक झाली तिथे. त्या ठिकाणी अंतरवली सराटी येथे बाळासाहेबांनी पहिल्यांदा जेव्हा भेट दिली, माध्यमांसमोर बोलताना बाळासाहेब तिथेही म्हणाले होते की गरीब मराठा समाजाला देशोधडीला लावण्यात आलेलं आहे, त्यांचे सामाजिक आणि आर्थिक प्रश्न बिकट बनत चाललेले आहेत, त्यामुळे या समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे. मात्र हे करत असताना ओबीसीचं ताट वेगळं आणि मराठ्यांचं ताट वेगळं हे अशा पद्धतीनं दिलं गेलं पाहिजे. ही इतकी परखड आणि स्पष्ट भूमिका जरांगे पाटील यांना भेटायला गेलेले असताना बाळासाहेबांनी मांडलेली आहे. आपण आजही माध्यमांवरती त्या भेटीचे व्हिडिओ आणि त्यावेळीचं बाळासाहेबांचं जे भाषण आहे ते बघू शकतो. पहिल्या दिवसापासून बाळासाहेबांची आणि पक्षाची ही भूमिका राहिली, ती आजही कायम आहे. त्यामुळे कुठेही पक्षाच्या भूमिकेत बदल झाला नाही. पक्षाने आधी एकीकडे नंतर दुसरीकडे केलं, हा जो काही एक फेक नरेटिव्ह पसरवण्याचं काही काम लोक जण करतायत, तर त्याला त्यांनी जाऊन पहिल्या दिवसाचा हा व्हिडिओ बघावा बाळासाहेबांचा.
आज सत्तेत असलेल्या लोकांना हे समाजाचं पोलरायझेशन हवंय आणि विरोधी पक्षातल्या लोकांनाही ते हवंय. त्याचं कारण असं आहे की पोलरायझेशन झालं तर निवडणुका सोप्या होतात यांना जिंकायला. अमुक एका गटातले लोक या पक्षाकडे जातील, तमुक एका गटातले पक्ष या पक्षाकडे जातील आणि मग हे मिळून वाटून खातील. या पद्धतीचं सगळं राजकारण सुरू आहे. सरकार निर्णय घ्यायला तयार नाही, बैठकावर बैठका घेतल्या. ज्यावेळेला बाळासाहेब आंबेडकर स्वतः बैठकीमध्ये सहभागी झाले मुख्यमंत्र्यांनी बोलवलेल्या बैठकीत, त्यावेळेला बाळासाहेबांनी स्पष्टपणे सांगितलं की निव्वळ बैठका घेऊन काही होणार नाहीये. प्रत्येक राजकीय पक्षाला त्यांची भूमिका मुख्यमंत्र्यांनी लेखी मागावी, लेखी ड्राफ्ट त्यांच्याकडनं घ्यावा की ही ही पक्षाची भूमिका आहे, हा प्रश्न कसा निकाली काढता येऊ शकतो, या संदर्भात सरकारने काय निर्णय घ्यावा, त्याचा लेखी तोडगा प्रत्येकाने मांडावा. मुख्यमंत्र्यांनी सगळ्या पक्षांना, पक्षाच्या प्रमुखांना पत्र लिहिलं. महिना उलटून गेलाय, अद्याप एकाही पक्षाने लेखी उत्तर सरकारला दिलेलं नाहीये किंवा या प्रश्नी त्या पक्षाची भूमिका काय आहे हे कळवलेलं नाहीये. ठीक आहे, नाही कळवलं, पण ही नेते मंडळी जेव्हा वेगवेगळ्या जिल्ह्यात जातात, पत्रकारांना भेटतात, इतकं वातावरण तंग झालेलं असताना स्वाभाविक आहे पत्रकारांनी प्रश्न विचारणं. मात्र पत्रकारांच्या प्रश्नांना सुद्धा थेट उत्तर न देता गोलमाल उत्तरं दिली जात आहेत. याचा उत्तम नमुना आपण शरद पवारांच्या उत्तरामध्ये बघितला असेल. ते सतत काही ना काही करून भूमिका मांडणं टाळतायत. आधी म्हणे की मुख्यमंत्र्यांनी जरांगेला आणि हाकेला काय शब्द दिला तो माहिती नाही, तो कळाल्यावर आम्ही भूमिका घेऊ. माझं म्हणणं आहे, मुख्यमंत्र्यांनी जरांगे आणि हाकेला सांगितलं असेल की ताजमहाल तुमच्या नावावर करतो, दोघांच्या अर्धा अर्धा वाटून घ्या, मग काय भूमिका घेणार आहात तुम्ही? हे कसं काय उत्तर असू शकतं? या प्रश्नी तुमच्या पक्षाची भूमिका काय आहे हे विचारल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी काय शब्द दिला ते ऐकल्यावर मी भूमिका ठरवीन. म्हणजे तुमची भूमिका मुख्यमंत्री ठरवणार आहे का? शिवसेना शिंदे गटाचे प्रमुख आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाची भूमिका ठरवतात का? असं त्याचं उत्तर आहे का? याचा त्याचा त्याचा असा अर्थ आहे का? जर तसा नसेल तर 70 वर्ष महाराष्ट्राचं राजकारण करणाऱ्या शरद पवारांना इतक्या ज्वलंत प्रश्नावरती आणि इतक्या कालावधीपासून प्रलंबित असलेल्या प्रश्नावरती भूमिका ठरवता येत नाही, ती जाहीर करता येत नाही, ती जनतेसमोर सांगता येत नाही.
दुसरं एक विधान त्यांनी केलं औरंगाबादमध्ये जाऊन नामांतराच्या अनुषंगाने. मुंबईत बसून नामांतर केलं ती चूक झाली, विरोधकांशी बोलायला हवं होतं. नामांतराच्या ज्या जुन्या जखमांवरती आलेल्या खपल्या होत्या त्या खपल्या काढण्याचं काम त्या निमित्ताने केलं शरद पवारांनी. हजारो कुटुंब बेघर झाली, समाजानं नको नको त्या यातना सोसल्या केवळ बाबासाहेबांचं नाव मिळावं म्हणून. आणि हे सांगतायत की मी विरोधकांशी बोललो नाही म्हणून दंगली झाल्या. नामांतरात लढलेले अनेक लोक आजही हयात आहेत आणि त्यावेळेचे हल्ले हे सरकार पुरस्कृत कसे होते, पोलिसांच्या संरक्षणात कसे झालेले होते हे सांगायला आजही शेकडो हजारो लोक हयातीत आहे. समन्वय करायला हवा, दोन समाजात बोलायला हवं, त्यानंतर भूमिका मांडता येईल वगैरे, हे सगळं जे काही गोलमाल उत्तरं शरद पवार देत आहेत. माझा प्रश्न आहे की तुम्ही सर्वाधिक वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले आहात, तुम्हाला महाराष्ट्राची नस कळते, जाणता राजा तुम्हाला काही लोक म्हणतात. असं असताना इतक्या ज्वलंत प्रश्नावर भूमिका घेण्यासाठी तुम्ही टाळाटाळ का करताय? निवडणुकीच्या राजकारणासाठी कुठला तरी एक गट दुखावला जाईल आणि मग दुसऱ्या बाजूने आपण उभे राहू शकणार नाही या भीतीपोटी, दोन्ही बाजूची मतं आपल्याला मिळायला हवी, कुठली तरी मतं कमी होऊ नये या लालसेपोटी हे राजकारण इतक्या ज्येष्ठ नेत्याकडनं महाराष्ट्राला तरी अपेक्षित नाही. जे पुरोगामी म्हणवणारे लोक आहेत, लोकसभेच्या वेळेला ज्यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मतदान करा किंवा महाविकास आघाडीला मतदान करा म्हणून मतदारांची दिशाभूल केली, त्या लोकांनी आता यावर बोलायला हवं. महाविकास आघाडीतला एकही पक्ष स्पष्ट भूमिका मांडायला तयार नाही, महायुतीतला सत्तेत बसलेला एकही पक्ष स्पष्ट भूमिका मांडायला तयार नाही. अशा परिस्थितीमध्ये जेव्हा vanchitbahujuanaghadi हा थेट आणि अतिशय स्पष्ट भूमिका घेऊन उतरतो आणि जनतेत जाऊन जो काही तणाव निर्माण झालेला आहे तो शांत करण्याचा प्रयत्न करतो, त्यावेळेला काही जण उथळपणे या यात्रेवर टीका करण्याचा प्रयत्न करतात, vanchitbahujuanaghadi आणि बाळासाहेबांवर टीका करण्याचा प्रयत्न करतात. आजच रोहित पवारचं स्टेटमेंट बघितलं मी. माझं म्हणणं आहे की बाबा रे, तुझ्या आज्याने काय केलं ते बघ की, तुझ्या आज्याला विचार जाऊन आपल्या पक्षाची भूमिका काय. एवढी वर्ष आपण महाराष्ट्राचं राजकारण करतोय, ज्या मराठा समाजाचं प्रतिनिधित्व आपण करतोय तो समाज देशोधडीला लागलाय. अनेक वर्ष आपल्या हातात सत्ता असताना, आपला पक्ष सत्तेत असताना त्या समाजाचे शेतीचे प्रश्न सोडवता आले नाही, त्या समाजाचे शिक्षणाचे प्रश्न सोडवता आले नाही, त्या समाजाचे रोजगाराचे प्रश्न सोडवता आले नाही, त्यांना नोकऱ्या देता आल्या नाही, मुलांची लग्न जमत नाही, शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबत नाही. आणि हे सगळं घडलं कधी? ज्यावेळेला यांच्या आजोबाची सत्ता होती महाराष्ट्रात. आणि अशा रस्त्यावर उतरलेल्या समाजाला आज आरक्षण हवंय, तो देण्याचा योग्य मार्ग दाखवणं हे यांच्या नेत्याचं आणि यांच्या पक्षाचं काम होतं. सत्ता भोगली ना इतकी वर्ष यांच्या मतावर, पण काय करतायत? गोलमाल उत्तर देऊन टोलवा टोलवी करतायत. आणि जे कोणी भूमिका घेऊन उतरलेलं आहे, बाळासाहेब आंबेडकर हे एकमेव नेते आहेत ज्यांनी थेट, स्पष्ट आणि उघडपणे मराठा आरक्षणाचं समर्थन केलं आणि सांगितलं की होय, सत्ता मराठ्यांच्या हातात आहे, संस्था मराठ्यांच्या हातात आहेत, अनेक सहकारी संस्था त्यांच्याकडे आहेत, कारखाने त्यांच्याकडे, शिक्षण संस्था त्यांच्याकडे आहेत, मात्र हे सगळी मुठभर घराणी आहेत. 100, 150, 175 घराण्याच्या हातात ही सगळी सत्ता आहे. बाकीचा समाज हा देशोधडीला लागलेला आहे. लग्न जमण्यापासून, मुलामुलींची लग्न जमण्यापासूनचे प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेले आहेत. आणि अशा वेळेला या समाजाला आरक्षणाची गरज आहे, हे स्पष्टपणे निर्भीडपणे मांडणारा नेता बाळासाहेब आंबेडकर आहेत. मात्र ते देत असताना कुठेही ओबीसी आरक्षणाला धक्का लागता कामा नये. तर ओबीसीचं ताट वेगळं आणि मराठ्यांचं ताट वेगळं, ही थेट आणि निर्भीड भूमिका बाळासाहेबांनी घेतली. तीच भूमिका घेऊन आज आरक्षण बचाव यात्रा काढलेली आहे आणि समाजात जाऊन थेट मिसळून लोकांना ते शांत करण्याचा प्रयत्न करतायत, समजावण्याचा प्रयत्न करतायत आणि आरक्षण वाचवण्यासाठी एक जनरेटा निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. कारण या सगळ्या वादांच्या माध्यमातून, या सगळ्या भांडणाच्या मागून मूळ डाव हा आरक्षण संपवण्याचा आहे. अनेकांची तुम्ही वक्तव्य ऐकले असतील, आम्हाला नाही तर मग कोणालाच नाही, आम्हाला देत नाही तर सगळ्यांचाच काढा. ही जी भावना निर्माण केली जाते, हे जे वक्तव्य येतात, ही त्या भावनेतून येतात, त्या विचारातून येतात. त्यामुळे आरक्षण टिकलं पाहिजे, SC ST OBCचं आरक्षण टिकलं पाहिजे, त्यांना पदोन्नतीत सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे, SC ST विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप डबल झाली पाहिजे आणि SC STच्या विद्यार्थ्यांच्या धर्तीवरच OBCना सुद्धा स्कॉलरशिप मिळाली पाहिजे. या अशा अनेक मागण्या घेऊन हे आंदोलन, ही यात्रा घेऊन बाळासाहेब आज मराठवाड्यापर्यंत पोहोचलेले आहेत. मात्र काही जणांना कावीळ झाल्यासारखा, जग पिवळं दिसतं तसं आंबेडकर विरोधाची किंवा वंचित विरोधाची कावीळ झालेले जे आहेत, ज्यांना भीती वाटते की जर वंचित बहुजन आघाडीचं राजकारण उभा राहिलं तर यांच्या दुकानदाऱ्या बंद होतील, यांचे पक्ष संपतील, असे लोक पुन्हा एकदा या आंदोलनाला, या आरक्षण बचाव यात्रेला बदनाम करायला निघालेले आहेत. माझं म्हणणं आहे जनतेला, जनसामान्यांना की आता तुम्हीच प्रश्न विचारला पाहिजे या लोकांना की तुझी आणि तुझ्या नेत्याची, तुझ्या पक्षाची भूमिका काय ती सांग.
प्रकाश आंबेडकरांनी स्पष्टपणे सांगितलं की मराठ्यांना आरक्षण मिळायलाच पाहिजे, मात्र ओबीसी आरक्षणातून नव्हे तर ते स्वतंत्र आणि टिकणारं आरक्षण मिळायला हवं. ती देण्याची जबाबदारी कुणाची आहे? तर केंद्रात आणि राज्यात सत्तेत बसलेल्यांची आहे. भारतीय जनता पक्ष हा दोन्ही ठिकाणी सत्तेत आहे. काय गोट्या खेळतात केंद्रातले लोक आणि राज्यातले लोक? 10 वर्ष सत्ता तुमच्याकडे आहे, का प्रश्न सोडवला नाही? का सुटत नाही? का टिकणारं आरक्षण देता येत नाही? आता या प्रश्नावरती ते फडणवीसांची ती पिपाणी वाजायला सुरू होते. मग मी होतो तोपर्यंत टिकलं. अरे बाबा, तू काय अमरपट्टा लावून आलायस? जगाच्या अंतापर्यंत टिकणार आहेस मुख्यमंत्री म्हणून? म्हणजे आरक्षण टिकवायचं तर याला मुख्यमंत्री म्हणून बसवा तरच टिकेल. याचं मुख्यमंत्री पद गेलं का आरक्षण जाणार? असं आरक्षण असतं? हे सोल्युशन असतात? शासनाचे निर्णय, शासनाची धोरणं ही व्यक्ती बदलल्यावर बदलणार? काय टोळी चाललेली आहे का? टोळी युद्ध, जंगलराज, टोळी प्रमुख बदलला, नियम बदलला. त्यामुळे आम्ही म्हणतो की हे ज्या काही भूलथापा हे सगळे पक्ष देतात, निवडणुकीच्या वेळेला जातीय, धार्मिक, प्रांताच्या अनेक गोष्टींच्या पातळ्यांवरती ध्रुवीकरण घडवून आणतात आणि नंतर 5 वर्ष सामान्य जनतेला लुटायचं काम करतात, त्यांचे कुठलेही प्रश्न सोडवत नाही. यांना आपण जाब विचारला पाहिजे आणि यांना वठणीवर आणलं पाहिजे. आणि यांना वठणीवर आणण्याचा एकमेव मार्ग हा निवडणुकीचा असतो, निवडणुकीच्या काळात असतो. वंचित बहुजन आघाडीला भाजपची बी टीम म्हणणारे हे तेच लोक आहेत जे 2014 मध्ये न मागता भाजपला पाठिंबा देतात आणि भाजपची सत्ता स्थापन करतात. 2019ला पहाटे जाऊन त्यांच्यासोबत शपथविधी करतात. 2.5 वर्ष मविआचं सरकार झाल्यानंतर परत पक्ष फोडून तिकडे जाऊन भाजपच्या मांडीवर बसतात. आणि या पक्षाचा आमदार असलेला रोहित पवार हा वंचितवर आणि बाळासाहेबांवर टीका करतो. किती हास्यास्पद आहे. तर बाबा, तुझा आजा काय करतो ते बघ आधी. तुझ्या आज्याला विचार का आपल्या पक्षाची ओबीसी संदर्भातली भूमिका काय, मराठ्यांच्या संदर्भातली भूमिका काय, जरांगे पाटील आपलाच माणूस आहे असा जरा जो काही आरोप होतोय त्यातली सत्यता काय, जरांगेच्या मागणीला आपला पाठिंबा आहे की विरोध आहे, ओबीसींच्या मागणीला पाठिंबा आहे की विरोध आहे, काय आहे? हे गोलमाल राजकारण किती काळ चालणार, किती काळ करणार आणि महाराष्ट्राच्या जनतेसोबत किती काळ खेळणार, हे विचारा एकदा.
कुठले प्रश्न तुम्ही सोडवलेत सामाजिक? सगळे सामाजिक प्रश्न हे तसेच तेवत राहतील, तसेच पेटते राहतील, तसेच जळत राहतील, हे बघण्याचं काम राज्यकर्त्यांकडनं आणि सभागृहातल्या विरोधी पक्षाकडनं केलं जात आहे. त्यामुळे या सगळ्या अजित पवारांची राष्ट्रवादी असेल, शरद पवारांची राष्ट्रवादी असेल, उद्धव ठाकरेंची सेना असेल किंवा शिंदेंचा शिवसेनेचा गट असेल, भारतीय जनता पक्ष असेल, या सगळ्या पक्षांना, यांच्या नेत्यांना जनतेनं जाब विचारला पाहिजे की तुमची स्पष्ट भूमिका काय ती सांगा, काय करायचं ठरवलेलं आहे. का निवडणुकीच्या तोंडावरती ध्रुवीकरण करायचं, त्यासाठी दंगली घडवून आणायच्या आणि मतं घ्यायची आणि समाजाला तसंच वाऱ्यावर सोडवायचं हे ठरवलेलं आहे. हा जाब आता आपण विचारला पाहिजे आणि जनतेने सुद्धा ठरवलं पाहिजे की आपण किती काळ मूर्ख बनणार आहोत. हे सगळे पक्ष मिळून आपल्याला मूर्ख बनवतात आणि जो कोणी प्राणपणाने जनतेच्या प्रश्नावरती लढतोय, बोलतोय, भांडतोय, भूमिका घेतोय, राजकीय नफ्या तोट्याचा विचार करत नाही, त्या नेत्याला आणि पक्षाला आपण त्याच्या बाजूने उभा राहणार आहोत की नाही, त्याला ताकद देणार आहोत की नाही, की या लोकांच्या फसव्या नॅरेटिव्हमध्ये अडकणार आहोत दरवेळेला आणि मूर्ख बनणार आहोत आपण, आपण वेड्यात निघणार आहोत, हे जनतेने ठरवलं पाहिजे. आपणही विचार केला पाहिजे. हे बोंबलणार बी टीम बी टीम, मग काही लोकांना ते खरं वाटायला लागेल. तीन तीन वेळा भाजपसोबत संधान बांधणारे हे बी टीम नाही वाटत, मात्र आम्ही कधीच भाजपसोबत जाणार नाही हे ठामपणे सांगणारे मात्र बी टीम वाटतात. तर हे वाटण्याला आपण आता क्रॉस चेक केलं पाहिजे. आपली मानसिकता आपण तपासली पाहिजे की आपल्याला हे लोक इतक्या वेळा का वेड्यात काढतात, आपण कसे काय फसतो दरवेळेला यांच्या जाळात, यांच्या फसव्या नरेटिव्हमध्ये, यांच्या यूट्यूबर्सची गँग तयार होते, यांची पत्रकारांची गँग तयार होते. तटस्थ म्हणून घेणारे सगळे लोक आपल्याला वाटतं की समाज हे म्हणतोय, तटस्थ लोक असं म्हणतायत, आणि मग नंतर कळतं की अरे चा, हे त्यांचे स्टार प्रचारक आहेत, हे ते या पक्षाच्या पेरोलवर आहेत, या पक्षाकडनं यांना सगळं मिळतंय. तर हे सगळं आता आपण लक्षात घेतलं पाहिजे आणि मोठ्या प्रमाणामध्ये समाजात जी अनरेस्ट वाढतीये, जी अस्वस्थपणा आलेला आहे, तो घालवण्यासाठी आता सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे. ज्या पुढच्या जिल्ह्यांमध्ये आता ही यात्रा जाणार आहे तिथल्या सगळ्या जनतेला मी आवाहन करतो की मोठ्या प्रमाणात या आरक्षण बचाव यात्रेमध्ये सहभागी व्हा, यात्रेचा उद्देश समजून घ्या, OBC, Maratha, SC, ST या सगळ्यांमधला बंधुभाव जपा, कुठेही जातीय आणि धार्मिक तेढ आणि विद्वेष निर्माण होणार नाही याची काळजी घ्या आणि तेल ओतणारे, आग लावणारे जे राजकीय पक्ष आणि नेते त्यांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये वठणीवर आणा. इतकं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम.